सूत्र सहावे. कुठल्याही किमतीत लक्ष वेधून घ्या. सूत्र. ही वस्तुस्थिती आहे की वरवरच्या देखाव्याने प्रत्येक गोष्टीची योग्यता ठरत असते. जे लोकांच्या नजरेस पडत नाही ते खिजगणतीत राहत नाही. भाऊगर्दीत हरवले जाऊ नका. जगाकडून विसरले जाऊ नका. ठळकपणे नजरेत असा. कुठल्याही किमतीत उठून दिसा. तुमच्या अनेकरंगी व्यक्तिमत्त्वांची भव्यता झळकू द्या. पापभीरू. जनसामान्यांपेक्षा जास्त गूढ, आकर्षक म्हणून ओळखले जा. सामान्यांना जवळ ओढणारे लक्षवेधी चुंबक बना. गांधीलमाशी व राजपुत्र. ज्या कृत्यामुळे कायमची लोकप्रियता आणि नाव मिळेल अशा कल्पनेच्या शोधात एक गांधीलमाशी बरेच दिवस होती. एक दिवस तिने राजाच्या राजवाड्यात जाऊन गाढ झोपलेल्या छोट्या राजकुमाराचा कडकडून चावा घेतला. राजकुमाराने भोकाड पसरले. काय झाले ते पाहण्यासाठी खुद्द राजा व त्याचे दरबारी धावले. राजपुत्र किंचाळत होता आणि ती गांधीलमाशी पुन्हा पुन्हा त्याचा चावा घेत होती. दरबारी गणांनी तिला पकडण्याचा प्रयत्न केला. ती प्रत्येकाला चावली. राजघराण्यातील सर्व माणसे धावली. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि जनतेने राजवाड्याला गराडा घातला. शहरात खळबळ माजली. सर्व व्यवहार ठप्प झाले. आपले प्रयत्न थांबवण्यापूर्वी गांधीलमाशी म्हणाली, प्रसिद्धीशिवाय नाव हे ज्वाळेशिवाय आग असल्यासारखे आहे. सर्वांनी उल्लेख करावा, दखल घ्यावी अशा कृत्याच्या तुलनेत दुसरे काहीच तोलामोलाचे ठरत नाही. भारतीय दंतकथा. गुरुकिल्ली. तुमच्या सभोवती असणाऱ्या लोकांच्यात चमकणे, झळकून दिसणे हे कौशल्य काही जन्मतः नसते. लोकांचे लक्ष वेधून घेण्यास तुम्ही शिकले पाहिजे. इतरांच्या तुलनेत तुम्ही खास ठराल अशा रीतीने तुमचे नाव कारकिर्दीच्या सुरुवातीसच तुम्ही एखाद्या खास बाबीशी, गुणाशी जोडा. स्वची एक विशेष प्रतिमा निर्माण करा. तुमच्या पोशाखाचा ढंग, बोलण्या वागण्यातील लकब, व्यक्तित्वातील खास गुणांचा अंतर्भाव प्रतिमेमध्ये होतो. प्रतिमा अशी असावी की तुम्ही दखलपात्र अवलिया वृत्तीचे म्हणून चर्चेचे केंद्र बनाल. ही प्रतिमा प्रस्थापित झाली की तुम्हाला एक चेहरा, ढब आणि वलय मिळेल. तुमच्या ताऱ्याला चमचम करण्यासाठी आकाशात जागा मिळेल.
प्रतिमेबाबतचा एक अपसमज म्हणजे ती विवाद्य नसावी असे वाटणे. सर्व बाजूंनी टीका संभवेल असे विवक्षित बाह्यस्वरूप नसावे असे वाटणे ही चुकीची धारणा आहे. हमखास केली जाणारी वैचारिक गल्लत आहे. सत्यापेक्षा अप्राप्य असे दुसरे काहीच असू शकत नाही. ऐरणीवर येऊन ओवी गायला नकार देणे आणि एका दुर्लौकिकाने बोभाट्याने दुसऱ्या गाजलेल्या डंक्यास ग्रहण लावणे एका दुर्लौकिकाने बोभाट्याने दुसऱ्या गाजलेल्या डंक्यास ग्रहण लावणे हे सत्तेच्या खेळात अप्रस्तुत ठरते. लोकांचे लक्ष वेधून घेणाऱ्या निरनिराळ्या उपायांमध्ये फरक का करावा? शेवटी योजलेला प्रत्येक उपाय हा तुमचा कार्यभाग साधून देण्यास साहाय्यकारी ठरतो ना? 14व्या लुईच्या दरबारामध्ये प्रतिभावान लेखक, कलावंत, लावण्यवती आणि निष्पाप गुणवान स्त्री-पुरुष होते. पण ड्यूक दी लाउझनबाबत झाला तसा उहापोह आणि उदंड चर्चा इतर कुणाबाबतही झाली नाही. हा ड्यूक खुजा लहानखुरा होता. तो अतिशय उद्धटपणे वागायचा. राजाच्या गणिकेबरोबर शय्याविहार, इतर दरबारी मानकऱ्यांचा उघड अपमान तर त्याने केला होताच, पण खुद्द राजादेखील त्याच्या तावडीतून सुटला नाही. ड्यूकच्या त्या विक्षिप्तपणामुळे राजा लुई इतका रमला होता की ड्यूकची दरबारातील अनुपस्थिती त्याला अजिबात खपत नसे. एकदा तर लोक त्याच्या प्रभावाने इतके संमोहित झाले होते की कुठल्याही परिस्थितीत तो त्यांना हवाहवासा झाला. जीवनापेक्षा मोठ्या, भव्य, उदात्त अशा धुरीणांची समाजाला नेहमीच आस लागते. अतिसामान्य नेभळटपणाला आपल्या विलक्षण व्यक्तिमत्त्वाने छेद देऊन उत्तुंग झेप घेण्याची वाट लोक सदैव पाहतात. ज्या गुणांमुळे तुम्ही अलौकिक ठरता त्यांचा बाऊ करू नका. या असामान्य पैलूमुळे सर्वांच्या आकर्षणाचे तुम्ही केंद्र बनता. वादविवादात उतरा.
कुचाळक्यांची आराधना करा. तुमच्यावर हल्ला किंवा टीका झाली तरी चालेल, निंदा झाली तरी हरकत नाही, पण दुर्लक्षिले जाऊ नका. तुम्ही निम्न पातळीवर आहात आणि ह्या खालच्या स्थितीवरून इतरांचे लक्ष वेधून घेण्याची संधी तुम्हाला मिळत नसेल तर तुम्हाला आढळणाऱ्या सर्वाधिक लोकप्रिय व सर्वाधिक दिसून येणाऱ्या अशा व्यक्तींवर हल्ला बोला. इतरांचे लक्ष खेचून घेण्याची ही फार प्रभावी पद्धत आहे. 16व्या शतकाच्या पूर्वार्धामध्ये पियेत्रो आरेटिनो ह्या तरुण रोमन गुलामास कवी म्हणून प्रसिद्धी हवी होती. त्यावेळी धर्मगुरू पोप ह्यांच्यावर टीकेची झोड उठविणारी विडंबनात्मक कविता त्याने लिहिली. या तिरकस उपरोधामध्ये आपल्या पाळीव हत्तीविषयीच्या पोप यांच्या प्रेमाचाही समाचार त्याने घेतला. पोपवर उठविलेल्या या टीकेमुळे आरेटिनो हा ताबडतोबच अवघ्या जगाच्या नजरेत भरला. प्रबळ अधिकारी व्यक्तींवर निंदाखोर टीकेची झोड उठवली की परिणामी होणाऱ्या प्रतिक्रियेची तयारी ठेवली पाहिजे. एकदा लोकांचे लक्ष वेधून घेतल्यानंतर ज्यावेळी ह्या कृतींचे रंग विरळ होतात, विटतात, त्यावेळी फार काटकसरीने अशा युक्त्या वापराव्यात. एकदा प्रकाशझोतात आल्यानंतर लक्ष खेचून घेण्याच्या पर्यायामध्ये सतत फेरबदल करा. नाविन्य ठेवा व नवनव्या युक्त्यांचा अवलंब करा. हे जर तुम्ही केले नाही तर लोकांना तुमचा कंटाळा येईल. ते तुम्हाला गृहीत धरू लागतील आणि एका नव्या ताऱ्याच्या शोधात हालचाल सुरू करतील. अधिकाराच्या खेळात सतर्कता, सतत नाविन्य हुडकण्याची गरज असते. पाब्लो पिकासो हा कधीही पार्श्वभूमीमध्ये, आमदृश्यांमध्ये विरला नाही. एखाद्या विशिष्ट शैलीशी त्याचे नाव चिकटवले जाऊ लागल्यावर सर्व अपेक्षांना छेद देत जाणूनबुजून तो पेंटिंग्सच्या नव्या मालिकेने लोकांना अस्वस्थ करत असे. त्यांची अटकळ चुकीची ठरवीत असे. रसिकांना त्याची शैली अतिपरिचित होण्यापेक्षा काही विद्रूप किंवा अस्वस्थता देणारे पेंटिंग्स निर्माण करण्यावर त्याचा विश्वास होता. ध्यानात घ्या, ज्यांच्या वागण्याचा अंदाज बांधता येऊ शकतो त्यांच्यापेक्षा आपण वरच्या स्तरावर आहोत, उच्च आहोत अशी लोकांची धारणा असते.
त्यांचे अंदाज मोडून काढून चमत्कारिक कृती केल्यावर परिस्थितीवर कोणाची पकड आहे हे तुम्ही दाखवून देऊ शकता. अशा कुरघोडीचे दोन फायदे. एक म्हणजे लोकांकडून तुम्हाला आदर मिळू लागतो व बिथरलेले त्यांचे लक्ष तुम्ही तुमच्याच ठायी केंद्रित करून घेता. मला कोणी शिव्यांची लाखोली जरी वाहत असेल तरी माझ्या वाट्याचे नाव आणि प्रसिद्धी पदरात पडते. पियेत्रो आर्टिनो, 1492 ते 1556. रूपक. प्रकाशझोत या तेजस्वी झोतामधील अभिनेता सर्वोच्च आकर्षण ठरतो. सर्वांचे डोळे त्याच्यावर खिळलेले असतात. प्रकाशझोताच्या नेमक्या किरणांत ठराविक व्यासाच्या कवडशामध्ये एकावेळी एकाच नटासाठी जागा असते. तुम्ही या झोतामध्ये राहण्याकरिता जे जे गरजेचे आहे ते ते करा. तुमचे हावभाव आणि वागणूक भव्य, आनंददायी आणि भानगडींनी पूर्ण असावी, ज्यायोगे फोकस हा सदैव तुमच्यावरच राहील. इतर नट अंधारछायेमध्ये खितपत राहतील, परंतु प्रकाशझोत मात्र तुमच्यावरच केंद्रित होईल. संदेश. डामडौल भपक्याने सगळ्यांच्या नजरेत या. जे नजरेस पडत नाही त्यांची नोंद घेतली जात नाही. ते जणू अस्तित्वातच नसते. प्रकाश हे सर्व निर्मितीमागील आदिकारण आहे. दिखाव्याच्या आकर्षक मुलाम्याने अनेक गाळलेल्या जागी व त्रुटी भरून काढता येतात. खास करून जिथे योग्यता अस्सल आहे तिथे दिखाव्यामुळे एकंदरच कारकिर्दीला नवजीवन मिळते. बाल्स्टर ग्रेशियन, 1601 ते 1658.